सुनबाई, कुठे चाललीस?
झालं, हटकलं. मी कुठे निघाली का लगेच हटकलं. तुमची सवय जाऊच देऊ नका.
अगं तसं नाही, घरात कामं पडली एवढी, मला बरं बी वाटेना म्हणून म्हणलं आता एवढं.
मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला किटी पार्टीला जायचंय.
आता केव्हा येणार आहेस?
तुम्हाला माहिती आहे ना मी पार्टीला गेल्यावर माझा टाइम नसतो येण्याचा. तरी विचारा किती वाजता येणार आहे.
आणि हे काय घालून चाललीस ग? केस बांधले नाहीस. हां.
सासूबाई, किटी पार्टीला नऊवारी साडी घालून तर नाही जात ना.
तसं नाही सुनबाई, गावात गेल्यावर चार चौघ बायका मला बोलतात अगं, म्हणते काय सुनाला डोक्यावर बसून घेतले, काय ते कपडे घालती आणि काय ते जाती, गावाशिवाला असं चालत नाही पोरी.
अहो तुम्ही कशाला त्या बायकांचं ऐकता? मी तुम्हाला जेवढं सांगते ना तुम्ही तेवढंच ऐका.
अगं पण आपल्याला समाजात राहायचं म्हणल्यावर समाजानुसार पण चालावं लागतं की ग.
मग मी समाजाच्या बाहेर राहते का? मला तेवढंच सांगा.
अगं तसं नाही ग, आता इथं शेजार पाजार आपलं गणगोते भावकी जावकी आहे. हे बघ, मला आवडणार नाही तुला नाव ठेवलेलं, आणि सारखं मला गेले की टोमणं देतात बघ.
अहो आता तुम्हीच मला एवढी नावं ठेवून घेता, लोकांचं काय घेऊन बसल्यात? तुम्हीच मला नावं ठेवतात म्हणून लोक नावं ठेवतात.
अगं मी नाही ठेवत, लोक जे बोलते ते तुला सांगायला लागले ग. मी कशाला तुला काय बोलू? हा.
तुमची ही रोजची कटकट ऐकून आहे ना मला खरंच खूप वैताग आलाय. तुम्ही जा ना, तुमची कामं करा ना.
अगं सकाळ धरणं बरं वाटेना मला, लय कणकणी आली. थोडं पैसे दिलं असतं तर मी दवाखान्यात तरी गेले असते.
हे बघा सासूबाई, मलाच इथे पार्टीला पैसे कमी पडतायत, मीच यांच्याकडून घेतलेत. आणि तुमचं काय मध्येच हे.
बरं ते जाऊ दे, नको देऊ मला पैसे, मी जाते सरकारी दवाखान्यात. पण पोरी, अगं हे असं जबलं नको ना घालून जाऊ.
हे बघा, तुम्ही माझ्या सासूबाई आहेत, सासूबाईच राहा, आई होण्याचा प्रयत्न करू नका.
अगं ते पंजाबी का काय ते ड्रेस तसलं तरी घाल ग, हे चांगलं गोड दिसत नाही.
अहो तुम्हाला कळतंय का, किटी पार्टीला कोणी पंजाबी ड्रेस घालून येतं का? कशाला तुमचा गावंढळपणा दाखवताय मला? शी बाबा, तुमच्या बरोबर आहे ना बोलण्याचाच अर्थ नाहीये, जा तुम्ही.
आधी आधी.
हा काकू.
अरे माझ्या पोरीचा नंबर आहे का तुझ्याकडे?
आहे की ताईचा फोन.
आहे ना, लावतोस का तिला?
लावू का? बरं.
हां, लावा लावा कानाला लावा.
उचलत नाही.
हॅलो.
उचल. हॅलो अर्पिता.
हा बोल की ग.
कशी आहेस ग तू?
मी बरी आहे.
आवाज येत नाही मला. हां हां आला. हां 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 बोल बोल.
हॅलो.
कशी आहे म्हणलं तू?
अगं आई बोल की.
अगं म्हणलं कशी आहेस?
मी बरी आहे.
बरी आहे ना?
आधी भाऊच्या याच्यावरून फोन केला काय?
हा ते चालला होता.
हम्म.
वहिनी जरा बाहेर गेली, म्हणलं आधीला म्हणलं फोन लावून दे.
हम्म.
बरी आहे ना तू?
हम्म हम्म. हा मी बरी आहे.
जाय बापू बरे आहेत ना हो?
हा बरे आहे, पण तुझा आवाज का असा येतोय?
ते हा आहे की तब्येत बरी आहे माझी.
तब्येत बरी आहे ना? मग आवाज का असा येतोय दमल्यासारखा एकदम?
काय नाही ते असंच असंच येतंय.
हम्म.
काय नाही असंच येत असन. तुला लई दिवसात ऐक.
नक्की ना?
हां तू लई दिवसातून ऐकतीस ना म्हणून वाटत असन.
तसं नाही, लयच दमल्यासारखं असं वाटतंय सकाळ म्हणजे लय असं नाही का काम केल्यापासून तसा आवाज येतो असं दमल्यागत.
नाही नाही, तुझी भाऊजाई काही काम नाही करू देत मला.
हा ना.
हां नाही नाही.
हम्म. आणि करू बी नको जाऊ.
नाही मी कुठं, नाही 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 करत.
आता वय झालंय तुझं. हम्म.
हां ठेवू काय?
हा हा चालतंय.
धरा फोन कट कर.
ठेवला का?
हां
मला वाटलं बराच वेळ बोलताल तुम्ही, म्हणून मी समोर त्याच्याकडे जाऊन आलो. काय काकू, काय टेन्शनमध्ये दिसताय?
नाही काय नाही.
बरं, चला येऊ का?
हां सुनबाई,
आता काय झालं?
अगं एखादी साडी असेल तर दे ना तुझ्याकडची.
काय साडी?
अगं 3 दिवस झाले एकच साडी घालते, दुसरी साडी होती ती सगळी फाटली बघ, घालताच येईना. हां
तुमची आहे ना कायम नाटकं आहेत. आता माझ्या मी अशा डिझायनर पीस साड्या तुम्हाला देऊ का?
नाही हे नाही म्हणत मी, एखादी खराब झालेली साडी असती ना, असं फाटली थोडी खराब म्हणजे लय जुनी साडी असली चालेल.
तुम्हाला माहिती आहे मी सगळे डिझायनर पीसच यूज करते. अशा फाटक्या फुटक्या साड्या मी नाही यूज करत, माहिती आहे ना? तरी मला मागताय. आणि हा, तुम्हाला आत्ताच सांगून ठेवते, मला विचारलंय आता ते तुमचं नशीब समजा. मी बाहेर गेल्यानंतर जर माझ्या वस्तूला किंवा माझ्या कपाटाला हात जर लावला ना तर बघा मग.
अगं मी घरात बी जात नाही बघ तू नसल्यावर, मी कशाला बरं तुझ्या वस्तूला हात लावल.
तुम्हाला एकदाच सांगते, तुम्हाला जर जमत असेल तर इथं राहा, नाही तर घराच्या बाहेर निघा.
मी कशाला घराच्या बाहेर जाऊ, घर माझं आहे.
काय म्हणल्या? घर तुमचं आहे? तुमचं आहे घर?
अरे सुनबाई सोडा, अरे मी मरण.
घर तुमचं आहे? ही अशी म्हातारी ना नाही ही करायची, हिच्या ना डोक्यातच काहीतरी घालते. उठ उठ उठ,
अगं काय करते सुनबाई? अरे सोड मला, अरे सोड, अरे सोड ना माझा हात.
वाचवा वाचवा वाचवा.
अगं काय, अगं सोड ना.
अरे आई, आई काय करती?
अहो बरं झालं तुम्ही आले, बघितलं ना तुमच्या डोळ्यांनी आज.
अगं खायला का आई?
अरे मी नाही काय केलं, मी नाही,
आणि तिचा गळा दाबती तू.
अहो आज गळा दाबलाय, उद्या अजून काय केलं, मारून टाकलं मला तर काय करणार तुम्ही?
अरे मी खरंच नाही केलं. तुला काहीतरी तू बघितलं
खोटं बोलू नका तुम्ही.
ला काय तिच्या
नाही, ते खोटं बोलते रे, तू बघितलं तर काय खरं नाही.
अहो बघा ना कसं रडायचं नाटक करताय तुमच्या पुढे त्या.
आईला का तुला चांगलं समजत होतो मी, तुला कधी काय कमी पडून नाही दिलं, आणि तू डायरेक्ट माझ्या बायकोचा गळा दाबती. या या काय शब्दाने मला सांगायची ती वाईट बोलत होती तुला काय तर. अपेक्षा नव्हती ग आई तुझ्याकडून माझी, खरंच नव्हती अपेक्षा.
मी तुम्हाला सांगत होते ना माझ्या बरोबर त्या कशा वागतात, पण तुम्हाला विश्वास नव्हता. आज तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलंय ना.
ही मला वारंवार सांगायची का तुमची आई तशी अशी वागती, मला अशी करती, मला सारखी छळती, मला हानती, मी तरी तुला काय बोलत नव्हतो. हा जाऊ दे म्हणत आई माझी,
मी नाही काय केलं पोरा,
बघितलं ना कसं रडायचं नाटक.
आणि तू पाठीत खंजीर पुसल्या खूप असल्या केलं लागला आई.
मी खरंच काय नाही केलं रे.
मला नाही पटलं बरं काय तुझं वागणं, अजिबात पटलं नाही
मी तुम्हाला एकच सांगते, आज मी जिवंत आहे, तुम्हाला दिसते, उद्या हे मारून टाकतील मला, त्यापेक्षा यांना हकलून द्या, नाही तर मी तरी माझ्या बाहेर निघून जाते.
नाही नाही रे, मी काय नाही केलं रे,
आई. खरंच तुम्हाला माफ कर गड्या, मी माझ्या बायकोच्या पुढे जाणारच नाही आता. तुला लय वेळा मी लय हे केलं, तू एक कर, एक तर आकाकडे जागाड्या, माझ्यापाशी खरंच थांबू नको,
असं नको करू रे.
खरंच नको.
तिच्या दारात कशी जाऊ मी? नका रे असं करू सोमा, ऐक ना.
बस आई, तू आता हो जेवढा विश्वास ठेवला ना लय झाला, आता एकच पर्याय आहे तुला, तू थांब आता फक्त.
अरे जावायच्या दारात कशी जाऊ मी? अरे ऐक की.
ही पिशवी धर, झालं पोटापुरतं. आई तू थांबूच नको इथं, मला आई म्हणायची तुला लाज वाटायला लागली या.
नको रे,
अरे तू माझ्या बायकोला नरड दाबती या.
नाही, मी नाही जाणार,
मला खरंच माफ करतो, मी माझ्या बायकोला मारून मी तुझ्या बरोबर आई तुझ्या सोबत सुखी राहीन म्हणून मला खरंच वाटत नाही. बाद झाला आई.
मी नाही जात, मी नाही जात, मी नाही जात.
आई आता तू नाटकं करू नका इथं पडायची आता मेन माझी, तू नाटकं करू नको, तू उठून जा आता आधी इथं. तू निघ, तू निघ, तू तोंड सुद्धा दाखवू नको मला इथं आता.
अरे ऐक,
बाद झालं, तुझा उपकार लय झाला आमच्यावर.
अरे कुठं जाऊ मी?
जा तिकडे बहिणीकडे जाणार, तिकडे जायचे तिकडे जा, दुसरीकडे कुठं जा, घर घर माग येऊच नको तू इथं घराला. तुला आहे ना इथं घर दिसल म्हणून सुद्धा येऊ नको तू.
तुला कुणी नाहीच म्हणून समज आला इथं. याला तेवढा उपरलाय गेला आमच्या होतो. काहीच बघू नको माघारी वळून. तू तू माझ्या बायकोला मारती म्हणलं तुला काय ठेवून होतो उपयोग होता? काय उपयोगच नाही. चल तू आपलं घर.
देवा, अरे मी काय पाप केले रे? अरे या दोन पिल्लांना मी कसं जपलंय, कसं सांभाळलंय, सगळं तुला माहिती. एवढं कष्टात दिवस काढले आणि आज पोराने मला घराच्या बाहेर काढले.
काकू काय कामून रडताय तुम्ही? काय झालं? आणि इथं का बसल्यात अशा?
अरे सोमाने मला घराच्या बाहेर काढलं.
काय सोमाने घराच्या बाहेर काढलं? कशामुळं पण झालं काय?
अरे सुनाला म्हणलं एकच साडी राहिली माझ्याकडे, एखादी येडी वाकडी साडी दे तुझी. साडी तर दिली नाही तिने, पण माझा गळा दाबत होती. आणि सोमाला येताना पाहिलं ना, उलट तिनेच माझा हात धरून तिच्या गळ्याला लावला आणि सोमाला सांगितलं की तुमची आई माझा गळा दाबत होती. आणि त्याला खरं वाटलं आणि त्याने मला घराच्या बाहेर काढलं.
अहो तुमची तुमची सून मूर्ख आहे, पण सोमाला अक्कल नको का? तुम्ही उठा, त्याच्या कानात पिळतो मी. चला तुम्ही उठा, मी आहे ना.
नको, एक काम कर ना, फोन दे ना, मी लेकीला फोन करते.
नाही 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 नाही, तुम्ही चला माझ्यासोबत आधी तिकडे.
ऐकणार फोन दे ना मला, मी तिला फोन करून, तो नाही घेणार मला घरात.
तुम्ही चला, आपण बोलून घेऊ तिला पण. चला
नको अरे, ते तुझा बी अपमान करेन, तुला बी नाही तसं बोलणार. रे ती बाया चांगली आहे का सांग बरं. एक काम कर, तू तायडीला फोन लावून दे.
हॅलो.
हॅलो अर्पिता,
हा बोल ना आई, काय ग?
कशी आहेस तू?
मी बरी आहे. आवाज का असा येतोय तुझा?
काय नाही, ऐक ना, तुला लय बघावंसं वाटलंय, मला भेटावंसं वाटलंय, येऊ मी तुझ्याकडं?
हम्म. अरे ये की मग, विचारते काय त्यात?
काकू फोन द्या इकडे तुम्ही.
आणि रडते का अशी?
एक फोन द्या काकू, एक मिनिट, एक मिनिट.
नाही रडत नाही मी.
Hello Arpita, Arpita hello.
हा. Hello.
हा तू जरा इकडे जरा निघून ये तुझ्या माहेरी.
हा बोल ना. हॅलो.
नको नको, तिला इकडं नको बोल, मी जाणार आहे तिच्याकडं.
अरे आवाज नाही येत इकडून.
नको इथं उगाच ती हिचा पण अपमान करून नाही तसं बोलन, लोकांना तमाशा नको.
हा अर्पिता आम्हीच येतो तिकडे, थांब.
हॅलो. नाही, आई काय बोलली आता? अपमान काय बोलली ती?
काय
आम्ही येतो तिकडे, तिकडे आल्यावर सांगतो तुला.
बरं ठीक आहे.
चला काकू, माझी गाडी तिथं रानातच उभी, चला.
ये अर्पिता, बाहेर ये.
आई आलीस? रडायला काय झालं? अगं का रडतीये? काय झालं हिला?
ते सोमाने त्यांना घराच्या बाहेर काढलं.
काय अन का
माझ्या बायकोला तू मारून टाकशील असं म्हणतोय तो.
असं कसं काय बोलला तो? काय झालं होतं नक्की?
अगं माझ्या दोनच साड्या होत्या, एक साडी समधी फाटली, म्हणून मी तिला म्हटलं तुझं एखादी येडी वाकडी साडी दे मला, तर म्हणले अजिबात मिळायची नाही. आणि म्हणते की मी घरात नसल्यावर तुम्ही घेऊन जाताल माझी साडी. एवढंच मी तिला बोलले तर माझी
एवढ्या क्षुल्लक कारणासाठी जर बोलत असेल ना ते चुकीचं आहे. आता काही पिशवीन पिशवीन काय म्हणले, आता घराबाहेर जा.
आकलून दिलंय मला. म्हणत सोमाला म्हणत होते की मला मारून टाकन तुमची आई.
आणि सोमाली सगळं खरं वाटलं, हे चुकीचं आहे बरं का.
मग त्याला अक्कल नाही का एवढी? तुला घराबाहेर काढलं आणि तिचं ऐकलं.
एक मिनिट तुम्ही बसा बसा, मी सांगतो तुम्हाला आता. अजून काय काय करते ते.
अहो हाय शहरातली म्हणून मी तिला काय बी काम सांगत नाही बघा, रानातलं समजा मी करते. ते कसलं किटी का पिटी पार्टीला जाते, अहो कसलं झबलं घालून जाते, तरी मी काय बोलत नाही. तिला म्हणलं पंजाबी ड्रेस घालाव, गळ्यात मंगळसूत्र घालाव, लोकांच्या नजरा तरी चांगल्या आहेत का सांगा जावं बापू तुम्ही.
एवढं तुम्ही आईसारखं सांगितलं होतं, मग काय चुकीचं वाटायला पाहिजे तिला?
बरोबर आहे.
आणि तिला वाटतं ती मला,
आणि सोमाचे कान भरले की लगेच सोमाने हाकलून द्यायचं का?
ती म्हणते तुम्ही माझी सासू आहे, आई व्हायचा प्रयत्न करू नका.
एक काम करू आता, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ना कायमचं इथं राहा, काही अडचण नाही, मला बी आईबाप नाही तर मी काम हाय असा आलोय,
पण जावाई लोक काय म्हणतील, लेक सोडल्या आणि जावायच्या दारात पडली बाई.
काय नाही म्हणत कोणी, राहिले म्हणायचं.
राहा तू इथं.
आता ती बी प्रेग्नेंट आहे, तिला बी बघायला कोण नाही म्हणायचं, म्हणून आलेली म्हणायचं काही दिवस लागन सवय. पण तुम्ही ना, तुम्हाला वाटतं का त्यांना धडा शिकवाय पाहिजे? हा
अहो माझे लेकरू येते, मला कसं वाटत
नाही नाही नाही, मग असंच राहिलं तर त्यांना काय जाणीव कशी व्हायची त्यांची?
काय आई?
हा
आणि अहो 2 दिवसापूर्वीच तिचा फोन आला होता, तेव्हा मला म्हंटली मी आरामात राहते, सगळं काम ती करती.
नाही नाही, त्यावेळेस बी झालं असन, आठवण येत असन, काहीतरी घडलं असन म्हणून तुला फोन केला असन, है ना? काय झालं?
हे बघा पाहुणा, आता कसं आहे माहिती का, आम्ही राहतो शेजारीच, आम्हाला रोज दिसतंय सोमा आणि त्याची बायको काकूंना लय त्रास देते.
त्याला बायको सोडून असं डोक्यावरच भूत एकदा घालावं लागन की काही बी डोक्यात भरले होती चुकीचं आहे म्हणून. तुम्ही
त्याने आहो.
हा मग
आता एक काम करा, मायाभर चला, तुम्ही इथंच राहा, ही बॅग आहे सगळे राहून दे इथं, फक्त मला त्याला धडा शिकवायचा आहे.
तू इथं राहा आजपासून.
नको जाऊ बापू.
अगं नको काय म्हणते तू?
तुमचं राहिलंय काय सासूबाई, असं कसं काय करता? तुमचं राहिलंच नाही काही.
आणि मग राहिलं नाही तर मग अस्तित्व राहिलं, जगण्यात काय अर्थ आहे? अशा थोडा स्वाभिमान असावा.
अगं आई आहे तू त्याची, आणि असं कसं वागतोय तो?
चला काय असेल ती बघू समोर.
चल
चल, गरम गरम डोक्यात गरम गरमच होऊन जातं, जिथली तिथं परत नसतं निष्ठर येत. हे राहून द्या, बॅग राहून द्या, कपडे राहून द्या, तुम्ही असंच चला.
चल, हाय आम्ही.
चला, खाल्लंय काही? चला मी खायला घालतो नाश्ता करा रस्त्याने. चला सोमा बाहेर ये,
दाजी का दाजी
तू ये इकडं बाहेर.
तू इकडे बाहेर ये.
काय झालं?
काय हा ढकलून देतो? एवढा मोठा झाला का तू? काय कशामुळे असं झालं? तू तू सांग काय झालं? जीव घेतला त्यांनी? आहे का त्यांच्या अंगात पळत एवढं?
अहो विचारा ना तुम्ही यांना.
ह्यांना काय विचारायचं मला माहित नाही काय.
अहो दाजी माझं ऐका तरी तुम्ही. अहो माझी ते एकदा आईने गळा दाबलाय राव, मी खोटं काय ह्याला काय बोलून तुम्हाला आता?
आणि याच्या उलट असलं तर तू दिसला आणि त्यांचं ऐकून घेतलं का तू?
उलट कसं काय असं मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय.
तू दिसला की लगेच त्यांनी पलटे आणून त्यांना त्यांचा हात तिथं धरला.
अहो काही काय बोलताय तुम्ही?
काय काय बोलताय?
अरे मारायला निघाली होती आईला.
हीच जर तुझ्या भावाने तुझ्या आई बापाला केलं ना तर काहीच करता येत नाही, कळलं का? तो काय तोंडात हाणून घेशील का? अरे कधीतरी असं मुलीसारखं राहा, सुनासारखं नको राहू.
अहो दाजी जी माझ्या डोळ्यांनी बघितलं त्याच्या विश्वास ठेवून का मग का आईने सांगण्या विश्वास ठेवू बरं मग?
म्हणजे आता जर सोमा एक काम करू आपण, पोलीस स्टेशनला पोलिसांना बोलून घेतो.
हा त्याच तेच चाललंय.
माझं काही ओळखी नाही असं नाही, काय असेल ते खरं खोटं जमन का? बोलवायचं का? माहिती तू सांग रे, का होतं का नाही?
नाही, मी बघितलंय, मी साक्षीदार आहे या सगळ्या गोष्टींचा.
हा या असे कुठाने करताय वस्ती माहित नाही का सगळ्याला? बोला काम.
हे कशाचं काही बी सांगन.
एक
अरे पण रोज
कशाचं काय बी सांगा म्हणजे काय?
काम करू, पोलिसांना फोन करू आपण, जसं आहे ते खरं सांगायचं.
नको पोलीस नको.
का का
नाही, मी म्हणतो बोलवतोच कशाला.
नाही नाही काय झालं पोलिसांना का नको?
हे बारीक सारीक गोष्ट काय पोलीस बोलायची?
बारीक सर
अरे काय बोलतोय तू बारीक सारीक? विचार ना तुझी बायको रोज दुपारी कुठं जाती.
उद्या जर हिने हिस्सा मागितला काय राहील तुमच्याकडं? चला आलो आम्ही हिस्सा मागाय, काय राहतं तुमच्याकडं? आलं पोलीस आलं, खरं खोटं दोन ठोके पडल्याशिवाय कळन का? हा सासूला राव तुम्ही आईसारखं सांभाळायच्या ऐवजी सासूसारखं बघून जीव घेता काय? हा राहिलंय का अंगात काही? एक साडी दोन दोन वास मारते ती पार. हाय अशी आणली आम्ही त्यासाठी. खायला आहे का त्यांना अन्नाच तुकडा? दुखत आहे त्यांचं, खोकला येतोय, हा घसा असं असं धडधड करतंय, आहे का त्यांच्या जीव राहिला तेवढा?
पण हा
काय चुकीचं बोललं जर मुलीसारखं त्यांना जर तुम्ही साडीसाठी जर तणत असाल किंवा ड्रेस घालून जायच्या ऐवजी साडी घालून जा म्हणलं, काय अडचण? कसली किट्टी पार्टी करता काय? हा कोणाच्या जेव्हा बघाय भेटले? यांच्या जेव्हा ना नदी नाल्यावर काम करून. तुझ्या आधी लग्न झालेलं आहे माझं, तुम्हाला माहित नाही का तुमची परिस्थिती काय होती? हा यांनी कसं कसं लग्न लावून दिलंय माझं. एक काम करू, काय असेल ती सविस्तर पोलीस बघून घेतील, मी पोलीस बोलून घेतो आणि त्यांना रिमांडमध्ये घेतल्याशिवाय कळणार नाही.
अहो दाजी कशाला पोलिसातून काही भानगड
मग काय असेल ते विचार ना खरं खरं, जर तसं करायचंय का
हे पायल काय असलं सांगला खरं खरं, काय आलं ना डोक्याला ताप करते या
नका ना पोलीस वगैरे कशाला.
का?
मग?
नाही, काय झालेलं खरंच म्हणजे
चुकलं कोणाचं सांग.
हा माझंच चुकलंय. मी तुम्हाला
मग मुग गेल्यावर काय बसली बोल की धडा धडा करायला जमत ना, बोलायला काय फाशी येते?
मग खाली पडली ती आई तुझ्या अंगावर नरड दाबी होती, काय होतं मग?
अहो मीच करत होते त्यांना तसं, तुम्ही दिसल्यामुळे मग मी उलट.
अरे तुला अक्कल बिक्कल आहे का नाही काय यार? हा तुझे एवढाही सोचलं तू माझ्या आईच नरड दाबती होय आता. लाका काय लाका पाहिजे तुला काय कमी पडून दिलं मी?
आता आम्ही आलो म्हणून तुला काय बाकीच्या वस्ती कोणी कोण तिकून कळतच नाही का रे?
पाहिजे त्या गोष्टी दिल्या. अहो दाजी खरंच मला माहित नव्हतं काही.
नक्की का?
अहो खरंच
मग आता हिचं करायचं काय? यांना असं वाऱ्यावर सोडायचं का त्यांना इलाज करायचा का काय करायचं यांचं?
ऐका ऐका ऐका.
आम्ही सांभाळायला तयार आहेत, आम्हाला आई नाही, आम्हाला समजतं.
नाही दाजी, मी खरंच बायकोचं ऐकून चुकलो बरं का. मी आहे ना इथून पुढं
एक काम कर, आम्ही मध्ये लुडबुड करीत नाही, तुझ्या आई बाप बोलून घे आणि काय असेल ते खरं खोटं बोल.
अहो नको नको,
नाही नाही कळू दे ना त्यांना पण, हे आमची पोरगी अशी करते म्हणून
नाही मी दाजी मी तिच्या आई बाप्पाला बी बोलून समजा सांगतो काय परिस्थिती झाली ती.
अहो नको ना, माझं चुकलं, माझं चुकलं. त्यांना नका ना ह्याच्यात घेऊ, त्यांना काहीच सांगू नका.
कळू दे ना त्यांना.
नको, माझं चुकलं सासूबाई, मला माफ करा सासूबाई.
खरंच आई माझं चुकलं बरं का, माझं बी
परत नाही असं होणार माझ्याकडून, खरंच माझं चुकलं.
खरंच माझ्याकडून पण असं होणार.
आजपासून मी तुम्हाला सासूबाई सारखं,
तुम्ही जर माफ करीत असाल तर ठीक, नाही तर मी यांना आता पोलिसांनी काय असेल ते सरळ सरळ तुमच्या हातात आहे.
अहो नको, आजपासून आहे ना मी तुम्हाला माझ्या आहे ना आईसारखं वागवणार, सासूबाई सारखं नाही.
नको जावे बापू, तिने माफी मागितली ना सुधरण ती. मी तरी जावायच्या दारात कशी राहायची हो, लोक नाव.
नाही नाही एक काम करा, तुम्ही आता माझ्याबरोबर चला, तुमचं चांगलं दवाखान्यात.
दाजी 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 ऐका.
अहो
ऐका, ती प्रेग्नेंट आहे, तिथं तिला बी लक्ष द्यायला कोण नसतं. मी जातो कामावर, तुम्ही ना आता पण इथून पुढं जर परत झालं ना तर आता तुम्ही बैठायला तिकडं.
दाजी काय जरी प्रॉब्लेम आला ना, म्हणजे तुम्हाला जर वाटलं लोक जरी बाहेरून म्हणली तरी तुम्ही येऊन माझ्या दोन कानाखाली वाजवा, मग तर बस ना.
मी बघणारच नाही, पोलीस घेऊन येईन डायरेक्ट इथं, कळून दे मग काय ती.
अहो नको ना, मी म्हणते ना माझं चुकलं दादा.
हां, इथून पुढे व्यवस्थित राहायचं.
हो
चला.
चला आई, चला, मी तुम्हाला नवीन साडी देते.
कुठं?
ये थोड्या वेळ जाऊ द्या, जाता की तुम्ही काय आले करता.
नाही.
चहा चहा चहा
बरं चला मी येतो.
चला, मी तुम्हाला नवीन साडी देते.
पिऊन जा, चहा चहा बी काय टाकू नका, नाही तर सगळ्यात जातून भरोसा नाही राहिला मला असं जर कोणी करत
हो नाही हो दाजी, नाही नाही नाही, तसलं काय नाही.
ताई या ना तुम्ही पण.
काय.
ये.